नमस्कार मित्रांनो, प्रश्न असा आहे की या महिन्यामध्ये कोणत्या पिकांची लागवड करायची? बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत की कोणत्या पिकांची लागवड आपण जुलै महिन्यामध्ये करावी की जेणेकरून रेट हा चांगला मिळणार आहे. तर तुम्ही जर याच प्रश्नाचं उत्तर शोधताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये मी तुम्हाला काही बारकावे पण सांगणार आहे की तुम्हाला काय प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण फक्त पिकं सांगणं एवढं झालं म्हणजे झालं नाही, त्याच्यामध्ये अडचणी पण खूप येतात आणि इथून पुढचा जो कालावधी असणार आहे तो अतिशय अडचणीचा आहे. त्यामुळं अडचणी काय येणार आहेत आणि त्याच्यावर कशा पद्धतीनं सोल्युशन आपल्याला पाहायचं आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आणि आपलं जे पहिलं पीक आहे हे आहे वांगी. वांगी लागवडीला स्कोप आहे, रेट चांगले आहेत. सगळीकडं सारखे रेट नाही आहेत पहा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रेट आहेत. आता नगर जिल्ह्यामध्ये साधारणतः पाहिलं तर तीस रुपये पस्तीस रुपये रेट आहे. जर थोडंसं बाजूला गेलं, सोलापूर बाजूला जर गेलं तर साधारणतः पन्नास साठ रुपये आहे, लातूरकडं साठ रुपये प्लस आहे. म्हणजे असे रेट वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यामुळं सगळीकडंच एकसारखा रेट राहणार नाही आहे. परंतु निश्चित वांगी पिकासाठी एक चांगली संधी यावर्षी आहे, त्यामुळं तुम्ही आत्ता जरी लागवड केली तरी करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला तीन प्रकारचे मी वांगे सांगेल. एक आहे गॅलन वांगी टाईप, म्हणजे भरताचंच वांगं परंतु निळ्या कलरचं. तर त्याच्यामध्ये आपण जी व्हरायटी निवडायची आहे तर ती बारटोक ही व्हरायटी इंजा झाडन कंपनीची निवडू शकता. याच्यामध्ये काय होईल की तुम्हाला रिस्क पण कमी आहे, कारण आपण हीच व्हरायटी केलेली आहे आणि या व्हरायटीमुळे आपल्याला फायदासुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात झालेला आहे. इंजा झाडांची ही व्हरायटी तुम्ही जर पाहिली तर अतिशय चांगली लांबलचक, म्हणजे एकदम लांब आणि जाड या पद्धतीचं वांगं तयार होतं आणि क्वालिटीलासुद्धा अतिशय चांगलं आहे. आपण तुम्ही जर हे पाहिलं तर या पद्धतीचं वांगं हे असतं, तर तुम्ही हे वांगं लावू शकता किंवा जे आपले व्हाईट कलरमध्ये भरताचं वांगं येतं ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर साधारण जर केलं म्हणजे साधं, तर याच्यामध्ये तुम्ही व्ही एन आर करू शकता, अजित करू शकता किंवा पंचगंगा सुपर गौरवसुद्धा करू शकता. तीसुद्धा व्हरायटी चांगली आहे आणि रेटसुद्धा चांगला मिळतो गावरांमध्ये, तर ती एक व्हरायटी तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. आता हे झालं वांगी पिकाचं. वांगी पिकामध्ये समस्या, तर आता वांगी पिकामध्ये समस्या सगळ्यात मोठी जी आहे ही आहे शेंडळी आणि फळ पोखरणारी अळी. तर त्याची संपूर्ण माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कालचा व्हिडिओ जाऊन एकदा पहा, त्याच्यावर तुम्हाला जी बारकावे सांगितले त्याचा नीट व्यवस्थित अभ्यास करा आणि त्यानुसार आपल्या पिकाचं नियोजन करा. खास करून बॅक्टेरिया आणि ताकांडी यांचं एक कंपाऊंड बनवा आणि त्याचा स्प्रे घेत चला, जेणेकरून तुम्हाला जास्त समस्या त्याच्यावर येणार नाही. त्यानंतर जे पुढचं पीक आहे, हे पुढचं पीक जे आपलं आहे तर हे आहे वेलवर्गीय आणि याच्यामध्ये कारलं आहे, दोडकं आहे आणि घोसावळं आहे. तर हे तीनही पीक तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशा परिस्थितीमध्ये रेट चांगले मिळत आहेत, पैसे चांगले होतील. आणि आजचा जर तुम्ही रेट पाहिला तर दोडक्याला अतिशय चांगला रेट मिळतोय. साधारणतः आमच्याकडं आत्ता दोडक्याचा जो रेट चालू आहे हा साधारणतः पंचवीस रुपये तीस रुपये किलो, काही ठिकाणी चाळीस रुपयेसुद्धा मिळतोय क्वालिटीनुसार. त्यामुळे तुम्ही ह्या ही पिकाचा विचार करा. कारलं असेल, घोसावळं असेल किंवा दोडकं असेल, तीनही पिकांना चांगले रेट मिळत आहेत. अल आटलून पालटून म्हणा किंवा एक एखादा दिवस कमी एखादा दिवस जास्त असा जरी रेट मिळत असला तरीसुद्धा तो रेट चांगला मिळतोय आणि त्याच्यातून फायदासुद्धा चांगला होतोय. त्यामुळे तुम्ही त्याही पिकांचा विचार करू शकता. त्यानंतरचं आपलं जे पुढचं पीक आहे तर यामध्ये आहे भेंडीची लागवड. भेंडी लागवड तुम्ही आत्ता करू शकता मित्रांनो. काय होतंय, बरेच शेतकरी काय करतात की साधारणतः ऑगस्टच्या आसपास किंवा ऑगस्टनंतर खास करून पावसाचा पिरियड ज्यावेळेस चालू होतो त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यात येतं की आपल्याला भेंडीची लागवड करायची. परंतु त्यावेळेस भेंडीची लागवड करून ज्यावेळेस तुमची भेंडी काढणीला येणार आहे त्यावेळी थंडीचं प्रमाण हे वाढणार आहे आणि थंडीचं प्रमाण एकदा वाढलं की मग मात्र भेंडीची वाढ ही कमी होते. मग अशा परिस्थितीत तुम्हाला तिथं सामोरं न जाता जर तुम्ही लागवड अर्ली थोडीशी ठेवली तर तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. त्याच्यासाठी आपल्याला भेंडीची लागवड ही साधारणतः जुलै महिन्याच्या आसपास करायची, जेणेकरून पुढे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे चार महिने जरी चांगली चालली किंवा अगदी जानेवारी पाच महिने जर चांगली चालली तर याच्यातून तुमचा अतिशय चांगला पैसा तयार होईल आणि ते पीकसुद्धा तुम्हाला परवडेल. आणि लक्षात ठेवा, भेंडी असं पीक आहे की जे थंडीमध्ये खूप कमी उत्पादन देतं, त्यामुळं रेट थंडीमध्ये जास्त वाढतात. पावसाचं जास्त प्रमाण वाढलं तर किडींचाही प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो, म्हणून अशी संधी भेंडीला राहते. त्यामुळे एक भेंडीसुद्धा त्यामध्ये एक पीक आहे. त्याच्यानंतर पुढचं जे पीक आहे तर हे आहे काकडी पीक. काकडी पिकाला खूप रेट मिळणार आहे असं मी नक्की सांगणार नाही, कारण रेट काकडी या पिकाला नेहमीच वाढते नसतात. पण हे पीक असं आहे की वजनावर आपल्याला त्याचे पैसे मिळतात. आणि म्हणजे थोडक्यात जर आपण साधारणतः अर्धा एकर जरी काकडी केली तर साधारणतः दहा टन जरी आपल्याला काकडी मिळाली आणि दहा रुपये किलोनी जरी गेली तरी लाखभर रुपये होतात. त्याच्यातून खर्च वगळता तीस चाळीस हजार रुपये जरी गेले तरी तीस चाळीस हजार रुपये अगदी आरामात राहतात. म्हणजे किती जरी नाही म्हटलं तरी साधारणतः दहा हजार रुपये नेट प्रॉफिट आपल्याला अर्धा एकर भेंडीतून अगदी आरामात मिळू शकतो, कितीही मार्केट पडलेलं असलं तरीसुद्धा. त्यामुळे या पिकाकडे कानाडोळा करू नका, कारण वेलवर्गीय पीक कोणतंच खराब नाही आहे. उलट काकडी असेल, भोपळा असेल, डांगर असेल, ही जी पिकं आहेत तर ही तुम्हाला पैसे देणारी पिकं आहेत. त्यामुळे यांच्याकडे कधीही वाईट नजरेनं पाहू नका आणि हेच पिकं तुम्हाला भविष्यात वाचवणार आहेत.
त्यानंतर पुढचं आपलं पाचवं सहावं पीक आहे, हे आहे डांगर भोपळा. डांगर भोपळ्याचे बऱ्याच शेतकऱ्यांनी मला विचारलं की मेमध्ये लागवड करू का, जूनमध्ये लागवड करू का? त्यावेळेस मी सांगितलं होतं की थांबा, आत्ता लागवड करू नका. तर आता मात्र तुम्ही लागवड करू शकता. आत्ताच्या ज्या कंडिशनला जो रेट आहे हा रेट साधारण पंधरा सतरा अठरा रुपयेपर्यंत रेट चालू आहे. मार्केटही बरं आहे, परंतु समस्या ही आहे की एप्रिल मेमध्ये कोणाची लागवड झाली नाही आणि त्यावेळेस लागवड करू नका हे पण मी सांगितलं होतं, कारण ठराविक व्हरायट्यांनाच फक्त मार्केट मिळतंय, असं नाही आहे की प्रत्येक व्हरायटीला मार्केट मिळतंय, लक्षात घ्या. त्यामुळं आत्ता जर तुम्ही लागवड केली तर येणारा जो कालावधी आहे हा तेजीचा कालावधी असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला चांगला रेट मिळून जाईल. आठ रुपये दहा रुपये जरी मिळाला त्यावेळेस तरी हरकत नाही, परंतु त्यामध्ये काय होतं की त्या पिरियडमध्ये तुम्हाला मागणी करणारे लोक भरपूर असतात, म्हणजे व्यापारी वर्ग त्यावेळेस भरपूर प्रमाणात तयार होतो. त्यामुळं तुम्ही त्या कालावधीचा म्हणजे विचार जास्त करू नका, बिंदास आता लावा आणि आठ दहा रुपये जरी मिळाला तरी ते स्वीकारून घ्या. कारण पुढं काही कंडिशन अशी होते की ज्या कंडिशनमध्ये तेजी खूप असते, म्हणजे थोडक्यात मागणी खूप असते परंतु रेट दिला जात नाही, ह्या परिस्थिती होतात, घेणारे कमी असतात. मग घेणारे जर कमी झाले तर मग मात्र प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला येतो. म्हणून ही कंडिशन होऊ नये याच्यासाठी आपल्याला लागवड ही आत्ता करायची आहे. लागवड करताना ज्या व्हरायटी आहेत तर याच्यामध्ये तुम्ही माहिकोची एम पी झिरो वन करू शकता, दिशा करू शकता नो युनिव्हर्सिटीची. त्यानंतर व्ही एन आरची एक नव्वद दिवसांची एक व्हरायटी येते जिचं वजन साधारणतः आठ दहा किलोपर्यंत जातं, तीसुद्धा तुम्ही करू शकता. तिचं नाव मला सध्या आठवत नाही आहे, परंतु व्ही एन आरमध्ये सुद्धा एक वाण तसा आहे, तर तुम्ही त्याचीही लागवड करू शकता. त्यानंतर पुढचं जे पीक आहे हे आहे कांदापात. आता कांदापातीसाठी एक नवीन वाण मी तुम्हाला या ठिकाणी सुचवतोय, ज्या वाणाला फक्त आणि फक्त पातच येते, गाठ तयार होत नाही कांद्याची, म्हणजे स्पेशल पात. पुन्हा म गुलटेकडी मार्केट आणि वाशी मार्केट ह्या दोन मार्केट जर तुम्हाला कॅप्चर करायचे असेल किंवा ते दोन मार्केट जर तुम्हाला जवळ असेल तर ईस्ट वेस्ट सीडची ग्रीन मॅजिक कांदा पात जी आहे, बंच ऑनियन किंवा स्प्रिंग ऑनियन, तर ती व्हरायटी तुम्ही करा. तिच्यामध्ये तुम्हाला थोडंसं बी महाग जातं रेग्युलर बियाण्यापेक्षा, परंतु त्याचा फायदा खूप होतो. साठ दिवसामध्ये किंवा सत्तर दिवसामध्ये आपण त्याला काढू शकतो. आणि जर तुम्हाला कापून जर काढायची असेल तर दोन वेळा कापणी त्याची होते, म्हणजे डबल उत्पादनसुद्धा तुम्हाला घेता येतं त्या व्हरायटीमध्ये. सिंगल जरी घेतलं तरी अडचण नाही, पन्नास साठ हजार रुपये तर अगदी आरामात निव्वळ नफा त्याच्यामध्ये मिळून जातो. म्हणजे लेबर खर्चासहित सगळं ट्रान्सपोर्ट, लेबर आणि बियाचा किंवा खतांचा सगळा जरी खर्च काढला तरी पन्नास साठ हजार रुपये तुम्हाला साठ दिवसामध्ये अगदी आरामात मिळून मिळून जातील. त्याच्यामुळे तुम्ही ती एक व्हरायटी सजेस्ट मी तुम्हाला करू शकतो. आणि मार्केटमध्ये सध्या फक्त पूर्ण भारतामध्ये ती एकच व्हरायटी सध्या मार्केटमध्ये आहे जी कांदा पातीवरच काम आहे, त्यामुळे तुम्ही त्याही व्हरायटीचा फायदा घेऊ शकता. मित्रांनो, हे जे सात ते आठ पिकं मी तुम्हाला सांगितलेत या पिकापैकी कोणतंही पीक करा, चांगले पैसे होतील. काही पिकं अशी आहेत की ज्यांना रेट कमी राहणार आहे परंतु त्यांचं वजन भरपूर मिळणार आहे, त्यामुळं असं समजू नका की तुम्हाला जी पिकं सांगितलीत ही सगळीच तेजीमध्ये जाणार आहेत. नाही, ठराविक पिकं तेजीमध्ये जाणार आहेत, पण ज्यांना तेजी नसणार आहे त्यांचं वजन तुम्हाला भरपूर मिळणार आहे. उदाहरणार्थ डांगर आहे, दोडकं आहे, तर हे जी व्हरायटी आहेत यांच्यामध्ये तुम्हाला काहींना रेट मिळेल, काहींना नाही मिळणार, परंतु ज्यांना मिळणार नाही त्यांचं वजन तुम्हाला परवडणारं ठरेल आणि याच्यामध्ये या वातावरणामध्ये त्यांना रिस्क पण कमी असणार आहे. त्यामुळं थोडीशी काळजीपूर्वक पूर्ण जर माहिती तुम्ही पाहिली असेल तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कोणतं पीक करायचं आहे. त्यानुसार पिकाचं नियोजन करा आणि व्यवस्थित त्याचं संगोपन करा. धन्यवाद.